प्युअर इरकल मध्ये येणार हँडलूम. 8,900 ची फक्त 6,500 ला बसेल तुम्हाला. पर्याय आपलं कांजीवरम सिल्क मध्ये बुट्टा कांजीवरम जाईल तुम्हाला आता 8,500 ची ऑफर मध्ये फक्त 5,500 ला बसेल. आपण कॉन्ट्रास्ट बघतो आता पहिल्यांदा आपण सेल्फ कांजीवरम बनवली साडी.
काय कव्हर करायचं? सेल्फ मध्ये आहे. सुरेख.
24,900 ची 18,900 ला बसेल तुम्हाला.
24.
आणि सेल्फ मध्ये येणार, त्यात कसं सिल्वर आणि गोल्डन मिक्स आहे.
हा, ArtiSpecial channel मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जोगेश्वरी सिल्क अँड सारीज या शॉपला भेट दिलेली आहे. इथे चालू आहे विणकर महोत्सव आणि हा महोत्सव आपला चालू असणार आहे 15 ऑगस्ट पर्यंत. प्युअर सिल्क साड्यांची व्हरायटी आज आपण कव्हर करायला आलो आहोत, ज्यामध्ये तुम्हाला हँडलूम साड्या कव्हर करता येणार आहे आणि त्यामधले आपण सर्व व्हरायटी बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. ज्यांनी कोणी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि अगोदरच चॅनल सबस्क्राईब केला असेल तर व्हिडिओच्या खालचं लाईक बटन दाबायला विसरू नका. चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
ब्रोकेट टिश्यू मध्ये
ओके,
ऑर्डर पूर्ण तुम्हाला डिझाईन आणि कॉन्ट्रास्ट मध्ये येणार अशी तुम्हाला छान. ही 18,500 ची 13,900 ला बसेल तुम्हाला ही.
13,900 ला आपल्याला बसेल.
13,900. आणि यातले कलर डिझाईन येतील तुम्हाला आणि पर पीस डिझाईनचा वेगळा येणार तुम्हाला अशी.
ओके,
आणि कलर पण तुम्हाला 12 ते 15 कलर्स येतील तुम्हाला आणि प्रत्येकाचे डिझाईन स्टाईल वेगळे येणार.
ओके, वा सुंदर आहे बघा.
बघ असे कलर्स येतील.
यामध्ये पण तुम्हाला असं मीनाकारी काम पण आहे बघा. हे बघा,
डिझाईन प्रत्येकाची अशी वेगळी येणार तुम्हाला.
खूप सुरेख.
12 ते 15 कलर्स भेटेल तुम्हाला, छान छान कलर्स, फ्रेश कलर्स.
यामध्ये आपल्याकडे काठ बघा किती सुरेख दिलेले आहेत, एकदम छान काठ आहेत.
चंद्रकोर पैठणीमध्ये बघा, कॉन्ट्रास्ट लुक मध्ये येणार अशी आणि बुट्टा पण छान आहे चंद्रकोर.
ओके,
त्याचा पल्लू पण थोडा वेगळा दिला अशी. ही तुम्हाला आता जाईल 14,500 ची, तुम्हाला 11,900 ला बसेल. आणि हो,
11,900 ला. आता याच्यामध्ये वीणा आहे, है ना, वीणा कम्स मस्त आहे.
मीना कन्सेप्ट पल्लू आहे त्याला, मीनाकार.
आणि याच्यात चंद्रकोर आहे.
त्यातले पण असे सेल्फ म्हणा तुम्हाला, कॉन्ट्रास्ट म्हणा, दोन्हीमध्ये कलर्स भेटेल जाईल तुम्हाला 15 ते 20 कलर्स. बघा.
वा सुंदर. आणि रेंज वेगळे वेगळे येणार का सगळ्यांची?
हो, रेंज प्रत्येकाची तुम्हाला गंधर्व 14,500 ची तुम्हाला 11,900 ला बसेल तुम्हाला. सेम रेंज मध्ये तुम्हाला 15 कलर्स वगैरे मिळून जाईल तुम्हाला.
11,900 ला येईल. ओके,
कॉन्ट्रास्ट म्हणा, सेल्फ म्हणा, दोन्ही. पैठणीमधला एक येतो कालांजली, ऑल ओव्हर बुट्टामध्ये एकदम असं नाजूक बुट्टा येणार तुम्हाला आणि बुट्टा पण शर्ट पर्यंत येणार. हेजाही पल्लू मीनाकार आहे छानपैकी. ही तुम्हाला 18,900 ची फक्त ऑफर मध्ये तुम्हाला 14,900 ला बसेल तुम्हाला, 14,900 ला. हो, त्यातले असे यातले पण असे कलर्स येतील तुम्हाला, 15 ते 20 कलर्स येतील.
14,900 ला.
कॉन्ट्रास्ट म्हणा, सेल्फ म्हणा, दोन्ही कलर्स वगैरे भेटून जाईल तुम्हाला असे छान छान कलर्स.
खूप सुरेख साड्या आहेत. तुम्हाला पेस्टल कलर हवे असतील पैठणीमध्ये तर तेही तुम्हाला इथं कव्हर करता येणार आहेत.
आणि आहे का तो प्युअर हँडलूम नल्ली सिल्कमध्ये येणारा, प्युअर हँडलूम नल्ली सिल्कमध्ये येणार आहे. आपण प्रकार छान आहे आणि वन साइड बिग बॉर्डरमध्ये येणार आणि यातले पर पीस वेगळे येणार तुम्हाला, डिझाईन म्हणा, बुट्टा म्हणा, काठ म्हणा आणि पल्लू पण वेगळा येणार तुम्हाला.
खूप सुरेख आहे,
आणि याचा ब्लाउज पीस असं कॉन्ट्रास्ट येणार तुम्हाला छानपैकी.
खूप छान.
आणि याची प्राइस जाईल तुम्हाला आता ताई, ही तुम्हाला 29,900ची आहे, 15,500ला बसेल तुम्हाला. 50% ऑफर आहे नल्ली सिल्कमध्ये प्युअर हँडलूम साड्या. आणि याला सिल्क मार्क पण असतो अशी, हे बघा, हा सिल्क मार्क जो असतो ना हँडलूमचे ना येतो साड्यांना अशी.
ओके, जसं आपण सोन्याची प्युरिटी कव्हर करतो तशी आपल्या शॉपमध्ये बघा सिल्कची प्युरिटी तुम्हाला कव्हर करता येणार आहे. आणि तो आपला गव्हर्नमेंटचा शिक्का असतो इथे, गव्हर्नमेंट.
हो, गव्हर्नमेंटचा असतो तो शिक्का, तिकडनंच येतो म्हणजे कारागीर करून.
ओके,
आणि त्यातले असे कलर्स पण येते तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये छान छान.
तुमचं जर लग्न ठरलं असेल तर नक्कीच तुम्ही आता लग्नाची खरेदी केली तर तुम्हाला नक्कीच फायद्याचं जाणार आहे, कारण की ह्या ज्या पारंपरिक साड्या यांची ट्रेंड कधीच बदलत नाही, या अशाच्या अशा राहतात. तर तुम्ही ह्या डिस्काउंट रेटमध्ये कव्हर करू शकता. दिवाळीची खरेदी असेल किंवा अजून तुमचा वाढदिवस वगैरे असेल तर ह्या सर्व खरेदी तुम्ही प्युअर सिल्कची जर तुमच्या डोक्यात असेल काय घ्यायचं तर नक्की आपल्या जोगेश्वरी सिल्क अँड सारीजला भेट द्या.
त्यानंतर आहे तो शालू प्रकारमध्ये, बनारसी म्हणतो ना आपण लग्नाची मेन साडी, ही शालू प्रकारमध्ये असं वेल्यांचा डिझाईन आहे तो छान तुम्हाला एकदम असं नाजूक डिझाईन मध्ये ऑल ओव्हर डिझाईन शर्ट पर्यंत येणार असे छानपैकी तुम्हाला साडी पूर्ण सेल्फी.
ओके, वा सुंदर.
याची पण आता ऑफर छान आहे, म्हणजे ही 17,900ची आहे, फक्त तुम्हाला 11,900 ला असेल तुम्हाला.
11,900.
हो, आणि तुम्हाला त्यातले असे डार्क कलर वगैरे भेटून जाईल.
ओके
हा डार्क कलर मध्ये येतील तुम्हाला, अजून एक पेस्टल मध्ये पण येतील तुम्हाला बनारस लुक मध्ये अशी.
ओके,
बनारसीमध्ये पेस्टल लुक पण तुम्हाला 10 ते 15 कलर्स भेटेल आणि डार्क मध्ये पण 10 ते 15 कलर्स अवेलेबल आहे आता सध्या ऑफर मधल्या साड्या सगळी अशी.
खूप छान. आणि जर पेस्टल कलर घेतला तर रेट कसा असणार?
पेस्टल पण सेम रेट आहे, फक्त कलर मध्ये बदल. हे 10,900 ला बसते तुम्हाला 17,900ची आणि डार्क मध्ये तुम्हाला 11,900, 12,900, 13,900 पर्यंत जाईल तुम्हाला अशी.
हा, हे बघ, आपल्या इथे अशी जोगेश्वरीची प्राइसिंग केलेलं आहे. ही किंमत आहे आणि मूळ किंमत आणि हा विणकर किंमत आहे. विणकर किंमत म्हणजे डिस्काउंट किंमत ना?
हा, डिस्काउंट किंमत. हा मूळ किंमत म्हणजे कारागीरचा किंमत असतो आपला, डिस्काउंट म्हणजे विणकरांचा किंमत, आपला दुकानाचा रेट.
ओके. आणि आपला हा विणकर दालनाचा लोगो आहे बघा, असा प्रत्येक साडीवर असतो कारागीरचा आणि हँडलूम साडीवरच हा येतो.
तो कारागीरचा लोगो आहे म्हणजे.
सुंदर व्हरायटी असते आपल्या शोरूम मध्ये आणि प्रत्येक व्हरायटी तुम्हाला इथं कव्हर करायला यायचं आहे.
आणि हा एक येतो प्युअर गडवाल सिल्क मध्ये हँडलूम मध्ये. हे बघा,
वा, सुंदर साडी, एकदम लुक वेगळंच येतं बघा याचं.
पूर्ण मीना काट येणार तुम्हाला, बॉर्डरला पूर्ण मीना कन्सेप्ट काम आहे.
वा, आणि याची प्राइस काय असणार आहे बरं?
याची प्राइस बघा तुम्हाला ताई 24,900ची 18,900ला बसेल तुम्हाला.
24,900ची 18,900ला.
हा, यातले पण तुम्हाला प्रत्येकाची बॉर्डर म्हणा, बुट्टा म्हणा वेगळा येणार. कारण काय असतो, हँडलूम साड्या असतात ना, एक साडी एक तुम्हाला 15 ते 20 दिवसाला एक साडी बनते हँडलूम साडी तुम्हाला.
ओके ओके. आणि शक्यतो डिझाईन सेम पण नसतात ना हँडलूमच्या.
त्यातले पण असे कलर्स आणि हा, हँडलूम मध्ये सेम डिझाईन नाही येणार तुम्हाला. वन लेडी वनच पीस. एक पीस बनायला तुम्हाला 15 ते 20 दिवस लागतं साडी, हँडलूमची साड्या विणायला एक दिवस.
किती सुरेख आहे. मागच्या आपण शूटमध्ये ह्या ज्या गडवाल होत्या, गडवालच ना दादा, या आपल्या मीनाकरी कामामध्ये नव्हत्या.
हा, एक गडवाल.
आता हे नवीन पॅटर्न आलाय मीनाकरी मधला. आणि हा जर तुम्हाला कव्हर करायचा असेल तर नक्कीच आपल्या शॉपला तुम्हाला भेट द्यायची आहे. मीनाकरी मधला बघा गडवाल पल्लू आहे हा.
आपण गडवालमध्ये आग पॅटर्न नवीन आलं सध्या ट्रेंडिंग मध्ये. हा पूर्ण अशी ओपन बॉर्डर मध्ये येणार.
ओके.
आपण प्रकार छान आहे, सेल्फ मध्ये येणार. त्यात कसं सिल्वर आणि गोल्डन मिक्स आहे आणि बॉर्डरला फक्त सिंगल मोर ओपन बॉर्डर बनवली गेली आहे साडी पूर्ण
हा हा. ओके. हे बघा हायलाइट करायला इथं मोर दिलेले आहेत. मस्त आहे. म्हणजे तुम्ही ऑफिसला सुद्धा किंवा ज्यांना खूप झमझम नाही आवडत ना त्यांच्यासाठी, जर जास्त नकोय ज्यांना, त्यांच्यासाठी ही साडी आहे आणि खूप गोड आहे.
सेटल लुक मध्ये.
यामध्ये आपल्याकडे कलर वगैरे तुम्हाला भरपूर बघायला मिळणार आहे. मी एक एक पॅटर्न कव्हर करते जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल. आणि याची प्राइस आहे बघा 18,900ची साडी 14,900ला.
ऐक येतो पटोला सिल्क मध्ये बघा.
ओके. घडी बघा किती छोटी केली आहे.
ऑल ओव्हर पटोला डिझाईन मध्ये येणार तुम्हाला. अशी पूर्ण विविंग आहे आणि हँडलूम येणार पूर्ण पटोला ताई, पूर्ण सॉफ्ट कापडमध्ये आणि पल्लू पण रिच आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस आहे.
वा, सुंदर
यातले तुम्हाला डिझाईन प्रत्येकाची वेगळी येणार. हे बघा, प्रत्येकाची डिझाईन स्टाईल तुम्हाला वेगळी येणार अशी. हे बघा, कलर्स कॉम्बिनेशन तुम्हाला असे येतील.
सुंदर कलर आहे. कॉन्ट्रास्ट खूप छान दिलेला आहे हा एकदम. हा पण सुरेख आहे, सर्वच कॉन्ट्रास्ट सुरेख आहे, खूप छान.
यातले पण 15 ते 20 कलर्स भेटेल तुम्हाला.
याची प्राइस काय जाते?
याची प्राइस आहे ना तुम्हाला ताई 900ची तुम्हाला फक्त 11,500ला बसेल तुम्हाला पटोलाची प्राइस.
ओके. आणि पारंपरिक साडी आहे, या साड्यांवर सध्या डिस्काउंट आहे आणि हा 15 ऑगस्ट पर्यंत असणार आहे. तर तुम्ही गौरी गणपतीची खरेदी सुद्धा आता केली तरी चालू शकते.
South Indian brocade, हा ब्रोकेट साडी.
okay. ही सुद्धा खूप सुरेख दिसते.
हे प्युअर हँडलूम असतात, प्युअर ब्रोकेट सिल्क मध्ये. यालाही तुम्हाला अशी सिल्क मार येतो बघा.
हे बघा.
हे फक्त हँडलूम साड्यांना अशी सिल्क मार दिली जाईल तुम्हाला.
ओके.
आणि यातले पण तुम्हाला पर पीस डिझाईन वेगळं येणार, पल्लू वेगळे येणार आणि बॉर्डर वेगळे येणार आणि असे कलर्स येतील तुम्हाला, सगळे ब्राईट कलर्स येतील यातले छान छान. हाही प्रकार चालतो शालू म्हणून असे लग्नाला मेन साडी एंगेजमेंट साठी.
अच्छा, म्हणजे ज्यांना शालू नकोय ते हे ऑप्शन छान आहे त्यांच्यासाठी.
हा, एंगेजमेंट साठी साड्या ऑप्शन साठी ठेवतो आपण हे साड्या.
यामध्ये कॉन्ट्रास्ट कलर पण येतो का?
हो, कॉन्ट्रास्ट येईल तुम्हाला, सेल्फ येईल. यात कसं कॉन्ट्रास्ट पेक्षा म्हणजे सेल्फ जास्त ऑफ, हो, जास्त ऑफर येईल तुम्हाला.
ओके, सेल्फ जास्त छान दिसतो. ऍक्च्युली खूप छान दिसतोय. काठ पण एकदम छान आहेत, म्हणजे खूप ब्रॉड पण नाही आणि असे मीडियम मध्ये पण आहेत.
लहंगा मेरा कलर लेना वाई नौवारीला ना
यामध्ये तुम्हाला ब्रॉड हवे तर ब्रॉडही मिळतील.
नॉर्मल काट आहे.
आपण मीडियम कव्हर केलेले तिथं. आणि यांची रेंज काय जाईल दादा? स्टार्टिंग प्राइस थोडीशी काहीतरी सांगा.
यांची रेंज जाईल तुम्हाला स्टार्टिंग तुम्हाला जाईल यातली.
प्युअर हँडमेड आहे ना आत्मागडची.
हो, ही 24,500ची तुम्हाला 18,900ला बसेल. तशीच स्टार्टिंग तुम्हाला 11 पासून सुरुवात आहे, 11, हा 11,500 पासून सुरुवात आहे तुम्हाला.
यामध्ये 11 पासून चालू आहे.
ते तशी तुम्हाला 15,500ची 11,500 पासून सुरुवात आहे.
ओके, यामध्ये डिझाईन्स बघा किती सुरेख आहे. प्रत्येक याच्यामधला मधला भाग आहे हा पूर्ण जरीचं काम केलेलं आहे.
ब्रोकेट मध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये बघा,
नऊवारी लेंके म्हणून नाही राहत
ब्रॉकेट मध्ये कॉन्ट्रास्ट.
तो सेल्फ आहे आणि कॉन्ट्रास्ट.
ओके,
आणि यातले पण कलर्स तुम्हाला कॉन्ट्रास्ट असे वेगवेगळे येतील तुम्हाला.
वा
हे कॉन्ट्रास्ट लुक मध्ये हे ब्रोकेट सिल्क.
सेम रंगना तर नाही ना.
छान आहे, मस्त आहे एकदम. ही पण ब्राईडला तुम्ही मेन कार्यक्रमाला यूज करू शकता.
ही पण हो, मेन म्हणजे लग्नासाठी शालू म्हणून वापरू शकता तुम्ही.
हा पिंक नाही आवडला ताई
खूप सुरेख आहे. कॉन्ट्रास्ट हवे तर कॉन्ट्रास्ट पण आहेत.
काय जण शालू वापरू
रेंज काय असणार आहे आणि?
तेच आहे 27,500ची 18,900ला तुम्हाला.
दादा? त्याच्यामध्ये अजून एखादा आहे का बघ
18,900 पर्यंत.
हे प्युअर हँडलूम ब्रोकेटच्या साड्या असतात ना.
ओके
या बनारसी पॅटर्न येतो
एक येतो बेस्ट टिश्यू सिल्क मध्ये आणि जे काठ दिले पैठणीचे असे लोटस काठ म्हणा.
ओके, अच्छा,
हा पूर्ण काम जो टिश्यूचं काम आहे, फक्त काठ जो लावलेत नाही ना, असे पैठणीचा लोटस काठ लावलेले आहेत.
आणते
वा सुरेख आहे एकदम,
आणि बुट्टा पण छान आहे, मीना पदर आहे अशी छानपैकी.
त्यातला आहे
मस्त.
व्हाईट कलर.
टिश्यू मध्ये आपल्याला पैठणी कव्हर करतोय.
हो,
मस्त पॅटर्न आहे.
तसे असे लोटस काठ म्हणा, अशी बांगडी मोर
यांची
हा कसा वाटला ताई
काठ.
रेंज काय जाते?
वेल मध्ये
यांची रेंज हे तुम्हाला 13,900ची 8,500ला बसतात अशी.
8,500.
हो, अशी बांगडी मोर आणि लोटस आणि
ओके, खूप
चांगला दिसतो, दाखवा
त्यातले
सुरेख आहे बघा.
ना दादा.
मुनिया काठ, हा ट्रिपल मुनिया, डबल मुनिया,
नऊवारी कसं ताई ट्रॅडिशनल कलर येतात ना.
मुनिया काटमध्ये.
दोन्ही असे काठ पण येतील तुम्हाला असे.
वाव, सुंदर आहे.
नऊवारी कसं थोडस लिमिट.
त्यातला पण मीना बुट्टी कन्सेप्ट मध्ये येणार असे.
आणि हा एक
ही 8,500.
सेम प्राइस आहे 8,500.
सुंदर आहे. धनी सिल्क.
पूर्वीपासून चालतो हा. बांधणी सिल्क आहे बघा.
ओके,
दोन्हीचे पदर वेगळे येणार ताई, कारण कसं सिमिलर पल्लू कुठल्या साडीला नसते ताई, कारण की हे पैठणी असतात ना, हेल्मेटची साडी कारागीर जेव्हा बनतात ना, एक किंवा दोन पीस, एक किंवा दोन पीस
हा पूर्वीचा सिल्क असतो, चाललेला सिल्क आहे हा. बांधणी पण साड्यांमध्ये पण छान छान कलर्स येतील तुम्हाला आणि यातले पण असे डिझाईन्स कलर्स वेगळे येतील तुम्हाला. याची प्राइस जाईल तुम्हाला ही 15,500ची फक्त 10,500ला मिळून जाईल तुम्हाला.
10,500 ला. ही पण लाईट वेट आहे एकदम.
हो, आणि त्यातले असे डिझाईन्स एकदम लाईट वेट आणि असे डिझाईन्स पण तुम्हाला वेगळे वेगळे येतील असे छान छान.
ओके,
आणि कलर्स पण फार सुंदर कलर्स येतील असे,
महालक्ष्मीसाठी
वा
डार्क कलर म्हणा, लाईट कलर म्हणा असे.
नाही बाळा, विशू बोलो.
हे बांधणी सिल्क.
खूप सुरेख आहे, मस्त.
हा एक येतो सॉफ्ट सिल्क मध्ये.
Soft silk.
हा उपाडा सॉफ्ट सिल्क मध्ये येतो.
काय अंजिरी कलर
रेशम बॉर्डरची साडी आहे परिपूर्ण आणि साडी पूर्ण अशी रेशमनी विणलेली आहे.
ओके
उपाडा सॉफ्ट सिल्क मध्ये येतो अशी साडी पूर्ण सेल्फ आणि फक्त पल्लू कॉन्ट्रास्ट येणार
सेम पदर आला ना, सेम पॅटर्न, सेम असला तरी चालन किंवा कलर असला
ओके,
आणि जे ब्लाउज पीस पण असे कॉन्ट्रास्ट मध्ये येणार तुम्हाला, प्लेन आणि काट अशी.
अच्छा, ओके.
हो, आणि
आणि याच्यावर पूर्ण जर नसती, हे रेशम यूज केलेलं आहे.
कलर उंट किंवा सेम पीस असला तरी
रेशम यूज
ही पण
चालेल.
केलेले सॉफ्ट सिल्क मध्ये.
दिसायला सोबर, ज्यांना सोबर पॅटर्न आवडतो ना त्यांच्यासाठी आहे ही साडी.
हा पदर नानो
रेंज काय आहे आणि याची?
हे तुम्हाला 15,500ची तुम्हाला 11,900 पर्यंत जाईल, 11,900 12,900 पर्यंत मिळून जाईल तुम्हाला.
वा, मस्त आहे. नाही, हा पॅटर्न पण छान आहे बघा,
आणि त्यातले असे कलर डिझाईन्स मिळून जाईल तुम्हाला. डार्क असेल डार्क आणि असे पेस्टल असेल तर पेस्टल पण मिळून जाईल तुम्हाला.
कॉन्ट्रास्ट मध्येच नकोच आहे का?
हे बघा, अशी टेम्पल पण छान आहे याला अशी दिलेली आहे.
खूप छान साडी, वा मस्त आहे साडी.
मस्त आहे साडी पण सॉफ्ट सिल्क मध्ये. हे बघा,
याच्यामध्ये जर हवी तर जरही मिळणार आहे आणि रेशम हवी तर रेशम पण मिळेल.
जर पण भेटेल तुम्हाला, रेशम असेल तर रेशम पण मिळून जाईल तुम्हाला अशी. काही नाही रेशम आवडतो, काही नाही जर आवडतो अशी.
वा, सुंदर सुंदर सुंदर, खरंच खूप छान आहे.
मस्त आहे पॅटर्न.
काहीतरी युनिक, काहीतरी वेगळं हवं असेल तर मस्त आहे.
ऐक येतो अशी प्युअर ऑर्गन्झा सिल्क मध्ये.
ओके,
हे बघा, हे प्युअर ऑर्गन्झा सिल्क मध्ये येतो बघा. हाही प्रकार छान दिसतोय असे, एकदम ऑर्गन्झा सिल्क मध्ये येणार अशी.
किती मलमली आहे एकदम मस्त.
गेलं ते विचारायला फ्लोरोसंट आहे.
वा, मस्त साडी आहे ही. आणि याचा रेंज आहे 14,900 ची 11,900 ला. यामध्ये बघा व्हरायटी भरपूर आहे. दादा दाखवतात.
हा, यातले पण असे डिझाईन येतील तुम्हाला, डिझाईन प्रत्येकाची वेगळी येणार अशी तुम्हाला. हा एक डिझाईन आहे त्यातला.
ओके, आता हे
हे बघा, ते सगळे ओपन बॉर्डर मध्ये बनवलेले ऑर्गन्झा प्युअर. हे प्युअर हँडलूम ऑर्गन्झा असतात.
वा मस्त आहे. दादा थोडीशी तुमच्या बाजूने उचला बरं. हे बघा किती सुरेख आहे साडी, एकदम छान.
हे बघा,
ऑर्गेन्झा मध्ये तुम्हाला प्युअर घेतली ना, ही फुगत वगैरे काही नाही, एकदम चापून चोपून बसती आणि लाईट वेट, बिलकुल अंगावर नेसलेली जाणवणार नाही अशी साडी आहे.
हो साडी
दिसायला पण एकदम सोबर.
चा प्रकार आहे ओपन बॉर्डर मध्ये अशी.
कांचीपुरम सिल्क.
हो, कंचीपुरम सिल्क मध्ये येतो अशी ओपन बॉर्डर मध्ये. साडी फार सुंदर आहे, मस्त डिझाईन आहे आणि ऑल बुट्टा आहे तुम्हाला छान पिकेला.
ओके,
तुलसीवर लाडा माल ఉన్నాయి ఆడ.
फार सुंदर साडी अशी. बेस्ट टिश्यू असे कन्सेप्ट दिलेले आहे.
वा मस्त.
मस्त कॉम्बिनेशन पण थोडं वेगळा असेल, वेगळा कॉम्बिनेशन न्यू कन्सेप्ट मध्ये आलेली आहे. हे तुम्हाला आता 21,500 ची आहे, फक्त तुम्हाला 14,900 ला बसेल. आणि यातले तुम्हाला 14 कलर्स ते 15 कलर्स मिळून जाईल तुम्हाला.
ओके, बेसला असं गोल्डनच राहतो ना कॉर्नरचे बदल?
असे कलर्स येतील तुम्हाला. हो, बेस्ट गोल्डन असतो, फक्त कलर कॉम्बिनेशन बदलतो.
ओके, हे बघा या अशा पद्धतीने
हो, असे छान छान कलर्स येतील तुम्हाला, लाईट म्हणा डार्क म्हणा, दोन्ही कलर्स भेटेल तुम्हाला. 15 ते 20 कलर्स येतील यातले पण तुम्हाला.
खूप सुरेख साडी खरंच. हा पॅटर्न वेगळा आहे आणि
त्याच्यात भेटणार नाही ना
कंचीपुरम सिल्क आहे, साऊथचा प्रकार येतो आमचा आणि स्वतःचे बनवलेल्या साड्या असतात ते.
छान आहे, मस्त आहे. आपले जोगेश्वरी सिल्क अँड साडीचं हेच विशेष आहे, साड्या तुम्हाला थोड्याशा साऊथ पॅटर्नच्याच उपलब्ध.
हा, साऊथच्या पॅटर्न जास्त असतो, कारण का इथला जो मालक बेस असतो ना, साऊथचा प्रकार आहे, त्यांनी साऊथ मध्ये असतं त्यांचे, म्हणजे स्वतःचे लूम्स आहेत आणि स्वतः कारागीर बनवतो आमचे.
हा, ओके ओके.
साऊथला 307 लूम्स आहेत आमचे.
ओ
हो, तो टोक पल्लू इरकल आपला पारंपरिक लुक येतो, प्लेन आणि फक्त काट येणार आणि पल्लू जो आहे ना याला टोक पल्लू म्हणतात अशी.
तुम्ही कलर तुम्ही जे म्हणता ना पाठीमागा असा कलर आहे का?
टोक पल्लू.
हा, हे प्युअर इरकल मध्ये येणार हँडलूम साड्यांमध्ये.
ओके,
हे जी पण छान आहे आता ऑफर मध्ये साडी ही पण आता तुम्हाला हे जाईल 8,900 ची, फक्त 6,500 ला बसेल तुम्हाला.
वा,
यातले पण तुम्हाला 20 ते 25
6,500 ला.
त्यातला मग येल्लो पण असं
कलर्स येतील तुम्हाला, छान छान कॉन्ट्रास्ट येतील तुम्हाला आणि युनिक कलर्स येतील असे, आणि कॉन्ट्रास्ट पण असे युनिक येतील तुम्हाला.
राजाना तो दाखव ना.
छान आहे कन्सेप्ट आपण असे बघा,
हे बा, अरे
सुंदर कलर आहे, मस्त.
असे कलर पण मस्त येतील तुम्हाला.
हे बात आहे.
कांजीवरम सिल्क मध्ये हा प्रॉपर पारंपरिक आपलं कांजीवरम सिल्क मध्ये बुट्टा काठ
नाही, तोच आहे, म्हणजे हा सेम आहे,
वा,
आणि पल्लू आणि कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस, हाही प्रकार छान आहे बघा.
हा सेम आहे साडी.
हा प्रॉपर कांजीवरम बॉर्डर मध्ये हे तुम्हाला कांजीवरम जाईल तुम्हाला आता 8500 ची ऑफर मध्ये फक्त 5500 ला बसेल तुम्हाला.
सुंदर.
आणि त्यात असे कलर्स पण येतील तुम्हाला, असे कॉन्ट्रास्ट म्हणा आणि अजून एक त्यातला सेल्फ म्हणा अशी.
5-500. वा,
आता ट्रेंड सेल्फ पण आले आता ट्रेंड.
सेल्फ पण असते का यामध्ये? ओके
स्वतःचे लूम्स आहेत ना, त्यामुळे प्रकार कारागीर बनवला असा सेल्फ मध्ये.
डाळिंबी आहे तो थोडा टोमॅटो
नेहमी आपण कॉन्ट्रास्ट बघतो कांजीवरम मध्ये, आता
ओके, हो हो हो,
तोच आहे तो, पण
पहिल्यांदा आला सेल्फ कांजीवरम मध्ये.
सुरेख आहे.
यातले पण असे कलर्स वगैरे येतील तुम्हाला.
हे बघा, एक तुम्हाला आहे ना इथं मोबाईल पेक्षा ना हा उघडून दाखवा दादा, हा समजून येईल.
हे बघा. हा मस्त आहे कलर,
तर
कलर आहे ना आपला बेस.
हा प्रॉपर.
तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला बघायला जास्त आवडेल हा पॅटर्न. सेल्फ मधली कांजीवरम, काहीतरी वेगळं जर तुम्हाला युनिक काही कव्हर करायचं सेल्फ मध्ये आहे.
हा नेहमी आपण कॉन्ट्रास्ट बघतो, आता पहिल्यांदा आपण सेल्फ कांजीवरम बनवली साडी.
सुरेख.